सांगली जिल्ह्यात जत तालुक्यात खळबळ उडवणाऱ्या खुनाच्या घटनेचा अखेर उलगडा झालाय. जनावर बाजार परिसरात नग्न अवस्थेत सापडलेल्या तरुणाच्या हत्येचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अवघ्या काही तासात आरोपींना अटक केली आहे. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी जत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावर बाजार आवारात नव्या इमारतीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत एका अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळून आला. मृतदेह नग्न अवस्थेत असून डोक्यावर, तोंडावर, शरीरावर गंभीर जखमा होत्या. हात्यारानं घाव घालून खून केल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झाले. तपासाअंती या मृत तरुणाची ओळख पटली. विकास मलकारी टकले, वयवर्ष बावीस, राहणार टकले वस्ती, उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली असं मैताचं नाव असून घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी घटनास्थळी भेट दिली. हा खून तातडीनं उघड करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला देण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. सीसीटीव्ही फुटेज, गुप्त बातमीदार आणि यल्लम्मा देवी जत्रेदरम्यान रात्री फिरणाऱ्या संशयितांची माहिती गोळा करण्यात आली. तपासादरम्यान दोन संशयितांची नावं समोर आली. रवींद्र आबासाहेब बंडगर, वयवर्ष तीस, चालक; विराज संजय पांढरे, वयवर्ष वीस, विद्यार्थी, दोघंही शिवाजी पेठ, जत येथील रहिवासी. चौकशीत सुरुवातीला आरोपी उडवाउडवीची उत्तरं देत होते, परंतु कौशल्यपूर्ण तपासानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. दारू पिण्यासाठी पैसे देतो असं सांगून विकास टकलेनं आरोपींना दुकानापर्यंत नेलं, मात्र तिथं पैसे नसल्याचे समजताच वाद झाला. रागाच्या भरात विकासला मोटरसायकलवरून जनावर बाजारात नेऊन लाकडी बॅटनं मारहाण करण्यात आली. शिवीगाळ झाल्यानंतर आरोपींनी कपडे काढून टाकून दगडानं ठेचून खून केला. बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. हे दोघंही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही मारामारी व आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. सध्या पुढील तपास जत पोलीस ठाणे करत आहेत. या क्लिष्ट आणि आव्हानात्मक खुनाचा उलगडा केल्याबद्दल सांगली पोलीस दल आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं सर्वत्र कौतुक होत आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.